नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम खाकीचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या सगळ्या मित्रांचं मनापासून स्वागत. दोन हजार तेवीसमध्ये जो पोलीस भरतीचे पेपर झाले होते तर ते प्रश्न काही घेऊन तुमच्यासमोर आहे. पहिला प्रश्न, आवळा या पिकामध्ये नैसर्गिकरित्या कोणते मूल आम्ल हे मुबलक प्रमाणात आढळतं? त्या पद्धतीने विविध फळं, त्या फळांमध्ये आढळणारे आम्ल म्हणजेच ॲसिड, याच्यावर एक प्रश्न कायम असतो. मित्रांनो, आवळा हा हे लिंबूवर्गीय फळ आहे आणि कोणत्याही लिंबूवर्गीय फळामध्ये मुबलक प्रमाणात सायट्रिक ॲसिड असतं मित्रांनो. ठीक आहे. <coughs> ह्याच पद्धतीनं जर तुम्ही मॉलिक ॲसिड विचारलं तर उत्तर सफरचंद लिहावं लागेल, कारण सफरचंदामध्ये मुबलक प्रमाणात मॉलिक ॲसिड असतं. त्या पद्धतीनं ऑक्झॅलिक ॲसिड, कुठलंही बीट किंवा हिरव्या पालेभाज्या असतील त्याच्यामध्ये ऑक्झॅलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. त्याच पद्धतीनं टार्टारिक ॲसिड मुबलक प्रमाणात आढळत असेल ते द्राक्ष, चिंच यासारख्या फळामध्ये टार्टारिक ॲसिड आढळतं. चला पुढचा प्रश्न, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? इथं प्रश्न आपल्याला जे आवश्यक जीवनसत्व आपल्याला आहेत तर त्या जीवनसत्वाच्या अभावी होणाऱ्या रोगांवर सुद्धा कायम एक प्रश्न बघायला भेटतो. तर मित्रांनो, <coughs> रातांधळेपणा हा दृष्टी संदर्भात किंवा डोळ्याच्या संदर्भातला रोग आहे आणि डोळ्याच्या संदर्भातले रोग हे अजीवनसत्वाच्या अभावी होतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. मग ब जीवनसत्व जर कमी पडलं तर कुठला रोग होईल? बेरी बेरी किंवा ज्याला पेलाग्रा म्हणतात, तर हे रोग ब जीवनसत्वाच्या अभावी होतात. क जीवनसत्व मित्रांनो के नाही, क आणि के मध्ये फरक आहे. क म्हणजे ज्याला आपण सी म्हणतो, तर सी व्हिटॅमिन्स ह्या क जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी हा रोग होतो आणि के ह्या जीवनसत्वाच्या अभावी मित्रांनो हिमोफिलिया हा रोग होत असतो. त्याच पद्धतीनं जर ई जीवनसत्व असेल तर ई जीवनसत्वाच्या अभावी मित्रांनो तुमचं जे वांझपणा ज्याला म्हणतो आपण, हा वांझपणा किंवा वारंवार होणारा गर्भपात हे <coughs> ई जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोगाचं लक्षण आहे. ठीक आहे. चला, कर्करोगाचे उपचार करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? मित्रांनो, विविध ह्या संज्ञा आहेत की जर समजा मेंदूच्या संदर्भातले आजार असतील तर त्यांना काय म्हणतात, किंवा समजा तुमच्या चेतासंस्थेच्या संदर्भातले आजार असतील त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात, ह्या पद्धतीचे प्रश्न असतात. आपल्याला चार पर्याय दिसतात, कार्डिओलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, नेफ्रोलॉजिस्ट. मित्रांनो, कार्डिओलॉजिस्ट हे सगळे आणि सगळे हृदयाच्या संदर्भातला कार्यक्रम आहे. हृदयाच्या संदर्भातला अभ्यास असणारे किंवा हृदयाच्या संदर्भात उपचार करणाऱ्या डॉक्टरांना कार्डिओलॉजिस्ट असं म्हणतात. न्यूरोलॉजिस्ट म्हणजे सगळी नर्वस सिस्टीम किंवा मेंदू आला तर त्या संदर्भातले मेंदूच्या संदर्भातले आजार जेवढे असतील तर त्याच्या सं त्याच्या उपचार करणाऱ्या डॉक्टरांना न्यूरोलॉजिस्ट म्हणतात. नेफ्रॉलॉजिस्ट म्हणजे ज्याला आपली किडनी म्हणतो आपण, किडनीच्या संदर्भातला उपचार करणाऱ्या डॉक्टरांना नेफ्रॉलॉजिस्ट म्हणतात. आणि या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ऑन्कॉलॉजिस्ट. ऑन्कॉलॉजिस्ट म्हणजे असे डॉक्टर की जे आपल्या कॅन्सरच्या संदर्भात हे करतात. पुढचा प्रश्न इतिहासाचा चार सॉरी चौथा प्रश्न आहे, जून सतराशे सत्तावन्नच्या लढाईने भारतातील टिंबटिंबच्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया घातला. इथं लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आपल्याला इतिहासामध्ये दोन लढाया महत्त्वाच्या आहेत. एक आहे तुमची बक्सरची लढाई, एक आहे तुमची प्लासीची लढाई. मित्रांनो सतराशे सत्तावन्न जून तेवीस तेवीस जून सतराशे सत्तावन्न तारीख लक्षात ठेवायची. ही लढाई इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे, कारण ह्याच लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया घातला. आणि मित्रांनो बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट तारीख पुन्हा एकदा सांगतोय, लक्षात राहू द्या, बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला बक्सरची लढाई झाली आणि ह्या बक्सरच्या लढाईने हाच पाया मित्रांनो बळकट करण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही प्लासीच्या लढाईच्या संदर्भात बघतात तर बंगालचा नवाब सिराजुद्दौला आणि इंग्रज अधिकारी आपला रॉबर्ट क्लाइव्ह ह्यांच्या ह्यांनी आपापल्या सैन्याचं नेतृत्व केलं होतं आणि रॉबर्ट क्लाइव्हच्या नेतृत्वात लढली गेलेली लढाई होती ही. आणि या सत्तेने पाया घातला म्हणून इंग्रजी साम्राज्याचा ज्याला संस्थापक म्हणतो तो रॉबर्ट क्लाइव्ह होय. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? पांढरं सोनं पर्यायामध्ये बघा चांदी आहे, लिथियम आहे, ॲल्युमिनियम आहे, कॉपर, तांबे. मित्रांनो लिथियम हा धातू पांढरा सोनं म्हणून ओळखला जातो. प्रश्न पुढचा, प्रश्न सहावा, चॅट जी पी टी हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? विविध जे संज्ञा आहेत, मग ती एस एम एस असेल किंवा तुम्ही ज्याला सिम कार्डमधलं सिम म्हणता, ए टी एममधलं ए टी एम, अशा पद्धतीचे लॉंग फॉर्म विचारण्याकडे एक प्रश्न असतोच. चॅट जी पी टी ज्याला आपण ए आय म्हणतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, तर त्याच्या संदर्भात ही संज्ञा वापरली जाते चॅट जी पी टी. ह्याचा लॉंग फॉर्म मित्रांनो आहे chat generative pre training transformer. पुन्हा एकदा chat generative pre training transformer हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पुढचा, टिंबटिंब हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. रसायनशास्त्रातला प्रश्न, तंबाखूमध्ये काय आढळतं? सगळ्याला माहिती आहे, निकोटीन आढळतं. पुढचा प्रश्न, सायनाइड ह्या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय आहे? सगळ्याला माहिती आहे सायनाइड हे सगळ्यात घातक असणारं विष आहे. मग ह्याला खऱ्या अर्थानं याचं रासायनिक नाव ह्यांनी विचारलं. एच सी एन ही ह्याची संज्ञा आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, सायनाइडची संज्ञा आहे एच सी एन, ज्याला आपण सायनाइड म्हणून सहज बोलत बोलत म्हणून जातो. तर सायनाइडची मूळ संज्ञा एच सी एन म्हणजेच हायड्रोजन सायनाइड असं त्याचं खरं खरं नाव आहे, परंतु त्यालाच प्रुसिक ॲसिड असं म्हणतात. Not hydrochloric acid, sulphuric नाही, नायट्रिक नाही. ह्याचं दुसरं नाव काय सांगितलं? हायड्रोजन सायनाइड, आणि ह्याला म्हणतात प्रुसिक ॲसिड. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी असं म्हणतात?
अशा पेशींना संरक्षक पेशी म्हणतात जी पेशी आपली काय वाढ हे करते की ज्याला आपण इम इम हे म्हणतो की रोगप्रतिकारक शक्ती, बरोबर. हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या पेशींना आपण संरक्षक पेशी म्हणतो. कोणत्या पेशी आहेत की जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात? तर आपल्या शरीरात असणाऱ्या किंवा आपल्या रक्तात असणाऱ्या पांढऱ्या रक्तपेशी ज्या आहेत त्या पांढऱ्या रक्तपेशी हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवत असतात आणि म्हणून त्यांना आपण कसल्या पेशी म्हणतो? संरक्षक पेशी असं म्हणतो. खालीलपैकी मानवी शरीरात मित्रांनो आरोग्यशास्त्रावर कायम परीक्षेत प्रश्न बघायला भेटतील. मानवी शरीरात कोणते द्रव्य म्हणजेच मूलद्रव्य मुबलक प्रमाणात आढळते? Hydrogen, nitrogen, carbon, oxygen. मित्रांनो मानवी शरीराचा जर विचार केला तर लक्षात ठेवा, वजनाच्या एकूण शरीर आपले जे शरीर आहे त्याच्या वजनाच्या जवळजवळ पासष्ट म्हणजे काही ठिकाणी एकसष्ट टक्के बघायला मिळेल, सर्वसाधारण साठ ते पासष्ट टक्के हे ऑक्सिजन आढळतं. योग्य उत्तर आहे ऑक्सिजन. कार्बन हे एकूण वजनाच्या सर्वसाधारण आपल्या साडे अठरा टक्के अठरा पॉईंट पाच टक्के हे कार्बन आपल्याला हे होतं आढळतं. नंतर आपण जर बघितलं तर आपल्या शरीरामध्ये हायड्रोजनचं प्रमाण शारीरिक वजनाच्या जवळजवळ साडेनऊ टक्के नऊ पॉईंट पाच टक्के हे हे आढळतं. म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ऑक्सिजन. चला, कावीळ हा रोग मानवी शरीराच्या कोणत्या अव अवयवास होतो? परीक्षेमध्ये विविध रोग, त्या रोगाची कारणं, मग तो रोग परत संसर्गजन्य आहे का असंसर्गजन्य आहे ह्या पद्धतीचे प्रश्न बघायला भेटणार आहेत. कावीळ ज्याला तुम्ही हेपॅटायटिस म्हणून ओळखलं जातं, तर हा आपल्या यकृत या अवयवास होणारा रोग आहे. पुढचा कार्यक्रम, मानवी गुणसूत्रातील किती जोड्या ह्या लिंग गुणसूत्राच्या असतात? मित्रांनो मानवी शरीर आपल्या ह्याच्यामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या असतात तेवीस, गुणसूत्रांच्या तेवीस जोड्या असतात. एका जोडीत दोन गुणसूत्र म्हणजे एकूण गुणसूत्र शेहेचाळीस आहेत. परंतु जर तुम्ही ह्या तेवीस जोड्यांमधली केवळ एकच जोडी अशी आहे की जी जोडी तुम्हाला लिंग गुणसूत्राची असते. जर ही स्त्रियांमध्ये असेल तर ती लिंगसूत्राची गुढी जोडी ही एक्स एक्स असते आणि जर ही पुरुषांच्या संदर्भात असेल तर ही जोडी एक्स वाय अशी असते. ठीक आहे, हे पण प्रश्न परीक्षेसाठी लक्षात ठेवा. चला पुढचा, उत्क्रांतवादाचा सिद्धांत खालीलपैकी टिंबटिंब यांनी मांडला. कोणता सिद्धांत? उत्क्रांतवादाचा सिद्धांत. विविध सिद्धांत, विविध शोध त्यांच्या संदर्भातले वैज्ञानिक, ह्याच्यावर एक प्रश्न असतो. तर मित्रांनो उत्क्रांतिवादाचा सिद्धांत हा चार्ल्स डार्विन यांनी मांडलेला होता. <coughs> मग वॅटसननी काय केलं, रॉबर्ट हुक काय, जेम्स वॅट काय? तर मित्रांनो ज्याला तुम्ही रॉबर्ट हुक म्हणून ओळखतात यांनी हुक नावाचाच नियम प्रस्थापित केला होता. रॉबर्ट हुक यांनी हुक नावाचाच म्हणजे जो तुमचा स्थितिस्थापकता भौतिक शास्त्रामधला आहे, स्थितिस्थापकते संदर्भातला हा हुक नियम आहे. वॅटसन यांनी काय केलेलं आहे तर डी एन ए ज्याला म्हणतो आपण, तर डी एन एचे हे अभ्यासक होते, आद्य अभ्यासक म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्या संदर्भात त्यांना एकोणीसशे बासष्टचा नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेला आहे. आणि जेम्स वॅट सगळ्याला माहिती आहे, वाफेचं इंजिन याचा शोध जेम्स वॅट यांच्याकडनं यांनी लावलेला आहे. स्पायरोगायरा हे टिंबटिंब शैवाल आहे, हरित शैवाल आहे, मृत शैवाल आहे, शाखायुक्त यापैकी नाही. मित्रांनो स्पायरोगायरा हे शैवाल आहे, हे शैवाल हरित शैवाल आहे. मित्रांनो स्पायरोगायराचं जे प्रजनन आहे ते खंडीभवन ह्या स्वरूपाचं असतं. त्याच पद्धतीने मित्रांनो जे काय आपल्या शाखा आहेत, मग थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, तर हे कोणत्या वर्गात येतं, तर हे थॅलोफायटा ह्या वर्गामध्ये स्पायरोगायरा येतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आजार आहे? तर मित्रांनो आताच मागाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जे आजार आहेत त्यांचं काही अनुवंशिक आजार असतील, काही संसर्गजन्य आहेत, काही असंसर्गजन्य आहेत. तर मित्रांनो मधुमेह, अस्थमा, कॅन्सर, गोवर, गोवर म्हणजेच आपण ज्याला कांजण्या वगैरे म्हणतो, हे एकमेकाच्या संपर्कात आल्यानंतर होणारे आजार आहेत. म्हणजे गोवर हे संसर्गजन्य आजार आहे. मधुमेह मित्रांनो हा आजार रक्तातील साखरेच्या संदर्भातला आजार आहे, इन्सुलिनच्या ह्याच्या ह्याच्यामुळे होत असतो. तर मधुमेह वगैरे हे अनुवंशिक आहेत. मित्रांनो अशाच पद्धतीचे प्रश्न बघण्यासाठी नक्की चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या सिरीजमध्ये पुढचे प्रश्न, आणखीन चांगले चांगले प्रश्न घेऊन. तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद. त्याच पद्धतीने या चॅनलवर आपल्याला मराठी व्याकरणाचे खूप सुंदर व्हिडिओ बघायला भेटतील, आवर्जून ते सुद्धा बघा. धन्यवाद.